भडगाव शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या चार पाणीपुरवठा विहिरी गिरणा काठावर आहे. मात्र मे हीटच्या प्रचंड तापमानामुळे विहिरींची जलपातळी खालावल्याने विहिरींच्या पाण्याने तळ गाठला आहे. विहिरी टप्प्यावर आल्या आहेत. यामुळे पाणी टंचाई निर्माण झाली आहे. नगर परिषदेमार्फत शहरात सध्या सात सहा ते सात दिवसांनी पाणीपुरवठा होत आहे. यामुळे नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आली आहे. यामुळे नागरिकांचे मोठे हाल होताना दिसून येत आहे. पाणीपुरवठ्यासाठी नगर परिषद प्रशासन उपाययोजना करताना दिसत आहे. याबाबत माहिती अशी की भडगाव शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या चार योजना व पाणीपुरवठा विहिरी गिरणा काठावर आहे. यात भडगाव, टोणगाव, वडधे, पेठ या चार ठिकाणी पाणीपुरवठा विहिरी आहेत. या चारही पाणीपुरवठा विहिरीतून भडगाव शहराला पिण्याच्या पाण्यासाठी पुरवठा केला जातो. शहरात तीनशे वॉल्व आहेत. नळ संख्या आठ हजार आहेत. पाणी पुरवठा कर्मचारी संख्या अठरा आहेत. मात्र मे हीटच्या प्रचंड तापमानामुळे पाणीपुरवठा विहिरींची पाण्याची पातळी खालावली आहे. विहिरींनी पाण्याने तळ गाठला आहे. विहिरी टप्प्यावर आला आहे. शहर अंतर्गत नवे वडदे व जुने वडदे या गावांना पिण्याच्या पाण्याची परिस्थिती चांगली आहे. शहरातील पेठ भागातही सध्या चार दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. मात्र भडगाव शहर व शहरातील टोणगाव भागात मात्र सध्या सहा ते सात दिवसाआड पाणी पुरवठा होताना दिसत आहे. पाणी टंचाई निर्माण झाली असून नागरिकांसह महिलांना काही भागात पाण्याच्या बादल्या हंडे घेऊन भटकंती करावी लागत आहे. जनावरांचेही पिण्याच्या पाण्याचे हाल होत आहे. नागरिकांना पाणी टंचाईचा मोठा सामना करावा लागत आहे.
नमस्कार, मी रवींद्र लांडे, मुख्याधिकारी भडगाव नगर परिषद. तर आज आपण पाहतोय की सध्या भडगाव शहराची लोकसंख्या दोन हजार अकरानुसार साडेसदोतीस हजार आहे, परंतु जर आत्ताचं आपण सद्यस्थितीत पाहिली तर जवळपास पंचेचाळीस हजारपर्यंत लोकसंख्या गेलेली आहे. आणि या सर्व लोकसंख्येचा पाणी पुरवठा जो काय तो सध्या आपल्या गिरणा नदीकाठी असलेल्या चार विहिरींवर अवलंबून आहे. आणि आता ह्या उन्हाळ्याच्या आणि दुष्काळी परिस्थितीमुळे थोडंसं आपला पाणी पुरवठा सात ते आठ दिवसावर दिवसाआड झालेला होता, परंतु कालच पाटबंधारे विभागाकडून पिण्याचे चौथे आणि शेवटचे आवर आवर्तन आपल्याला प्राप्त झाले आहे आणि त्यामुळे पाणी पुरवठा पुन्हा आपला सुरळीत करून चार ते पाच दिवसाआड करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मी सांगू इच्छितो की आपल्याकडे भडगाव नगर परिषद स्थापन झाल्यापासून आपल्याकडे पाणी पुरवठा योजना मंजूर नव्हती. ती आपण फेब्रुवारी चोवीसमध्ये आपल्याला पाणी पुरवठा योजना शासन शासन स्तरावरून अमृत दोन योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेली आहे. आणि त्या योजनेअंतर्गत आपल्या इथे जॅकवेलचं काम जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यामध्ये रिंग ओतणे असतील आणि अनुषंगिक कामे चालू आहे. त्याचबरोबर बंधारा आणि अप्रोच ब्रिज हे पण काम चालू झाले आहे. आणि नवीन योजनेमध्ये आपल्याकडे तीन नवीन पाण्याच्या टाक्या आहेत, त्यांचं पण एक्सकॅव्हेशनचं काम चालू झालं आहे. जेव्हा ह्या टाक्या आणि हे कामं पूर्ण होतील त्यानंतर शहरामध्ये जे काही एस डी पी लाईन्स असतील त्या याच्यानुसार डिझाईननुसार ते आपण जाळं पसरवण्याचं काम ते करणार आहोत. तरी माझं नागरिकांना आव्हान आहे की सर्वांनी पाण्याचा काटकसरीने वापर करावा, जपून वापर करावा.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.